Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे शहरातील देवपूर भागातील उच्चभ्रू सोसायटीमध्ये सुरू असलेल्या अवैध कुंटणखाण्यावर स्थानिक गुन्हे शाखेने धाड टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एक महिला आरोपीसह दोन ग्राहकांना अटक करण्यात आली असून तीन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार धुळे शहरातील देवपूर येथील नवरंग पाण्याची टाकी परिसरातील एका फ्लॅटमध्ये मागील चार महिन्यांपासून अनैतिक व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार एकवीस फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला असता भाडेतत्वावर घेतलेल्या एका घरातून एक महिला आरोपी हा व्यवसाय चालवत असल्याचे आढळून आले. या छाप्यात गौरव लोटन महाजन वय चोवीस आणि सौरभ राजेंद्र देवरे वय चोवीस, दोन्हीही राहणार वरखेडी धुळे हे तरुण अश्लील वर्तन करताना आढळले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले असून घटनास्थळावरून तीन पीडित महिलांची सुटका करून त्यांना महिला सुधारगृहात दाखल करण्यात आले. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात महिला आरोपी आणि दोन तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.